मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं आहे, तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. अहो ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. अहो ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. मी नाही, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे एके ठिकाणी म्हणतात, दादा नो तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल पण छत्रपती शिवरायांच्या चारित्र्यावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही. चारित्र्य संपन्न राजा. मी नाही, शत्रू सुद्धा म्हणतोय. शाहिस्तेखानाची बोटं छाटली सगळ्याला माहिती आहेत, पण ज्यावेळी शाहिस्तेखानाची बोटं छाटली त्यावेळी शाहिस्तेखान सगळीकडे धावत आणि पळत होता. त्यावेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली, हुजूर गजब हो गया, वो नराधम सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. त्यावेळी शाहिस्तेखान त्याच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, हे पगली तुम चुप कर, ये पगली ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये सिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. अहो चार वर्षापूर्वीचा प्रसंग आहे. पुण्यामध्ये एक मुस्लिम स्त्री होती, देखणी लावण्यवती, जिच्याकडे बघावन बघतच राहावं एवढी सुंदर. एके दिवशी सायंकाळी काम आटपून ती घरी चालली होती. तिच्या पाठीमागं काही गुंड लागले. गुंडांचा एकच इरादा, त्या पोरगीची आबरू लुटायची. पोरगी सैरावैरा पळायला लागली, कोणी वाचवेल का, कोणी वाचवेना. पळत सुटली, गल्लीत गेली, गल्लीच्या सगळे दरवाजे बंद. इरादा होता त्या माणसाचा, हिची आबरू लुटायची आहे. पळत पळत गेली, एक घर दिसलं. घराचा दरवाजा वाजवायच्या अगोदर त्या माई माऊलीनं पहिल्यांदा घराच्या खिडकीतनं आत बघितलं आणि मग घराचा दरवाजा वाजवला. आत एक हिंदू सदगृहस्थ होता. त्यानं घराचा दरवाजा उघडला. ती पोरगी आत गेली, तिनं घराचा दरवाजा बंद केला. रात्रभर ती पोरगी त्या घरात थांबली. हिंदू युवक एकटाच होता. रात्रभर थांबल्यावरती सगळं पाठीमागं आलेलं माणसं सोडून गेली, माघारी गेली. जाताना या हिंदू युवकाच्या मनात एक प्रश्न पडला, का रे मी तरुण आहे, ही सुद्धा तरुण आहे, माझ्या मनात आणलं असतं हिच्या अब्रूची लागतं हिथेच तोडली असती. कुठल्या विश्वासावरती माझ्या घरात येऊन थांबले. आणि जाताना विचारलं त्यानं, का ग मी हिंदू, तू मुस्लिम, मनात आणलं असतं मी सुद्धा तरुण आहे, तुझी आबरू लुटली असती, कुठल्या विश्वासावरती माझ्या घरात आलीस, रात्र माझ-, माझ्या घरात थांबलीस. त्यावेळी ती मुस्लिम स्त्री म्हणते, मी सायंकाळी घरी जात होतो त्यावेळी माझ्या पाठीमागं काही गुंड लागले, त्या गुंडांपासून जीव वाचण्यासाठी मी सैरा वैरा पळायला लागली, कोणी मदत करेना, सगळ्या घराचे दरवाजे बंद होते, त्यावेळी मी तुझ्या घरापाशी आली, पण तुझ्या घराचा दरवाजा वाजवायच्या अगोदर मी पहिल्यांदा तुझ्या घराच्या खिडकीतनं आत बघितलं तर मला तुझ्या घराच्या भिंतीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला. आणि मला माहिती आहे ज्या घरात महाराजांचा फोटो आहे त्या घरात परस्त्रीच्या पदरालाही हात लागत नाही, चारित्र्य संपन्न राजा. पण आमचे पोरं काय करतात, दोन पोरं बस स्टँडवरनं सिन्नरच्या बस स्टँडमध्ये जातात. एक बस येते, त्या बसमधनं काही चार पाच मुली खाली उतरतात. ह्या बेण्याला वाटतं तिच्याकडे बघून आता आपण स्टाईल मारली पाहिजे, म्हणून हे बेणं गाडीवरनं खाली उतरतं, त्या गाईच्या पाया पडतं आणि घरात गेल्यावरती बाप सांगतो जा जरा गोठ्यातला जनावराला चारा टाक. ते म्हणतो हे आपण असली कामं करतो का. दोन मित्र रस्त्याने जात असतात, समोरनं एका मित्राची आई येत असते आणि तो दुसरा मित्र त्या मित्राच्या आईला बघून म्हणतो काय काकू कशा आहे, तब्येत बिब्येत बरी आहे का. आणि घरी गेल्यावरती म्हातारी खोकलून खोकलून मरते तर तिला औषध आणून देत नाही. दलिंदर पिढी आज या मातीमध्ये जन्माला आली. पोरांनो एक लक्षात ठेवा, घरातली माय आणि गोठ्यातली गाय या दोन गोष्टीवरती पहिल्यांदा प्रेम करायला शिका, त्यावेळी तुमच्या गावात एखादा तरी तानाजी बाजी यसाजी जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. पहिल्यांदा घरातनं चालू करा. आणि दुसरी गोष्ट शिकवले, खरं तर मी नाही, तुम्ही म्हणणाऱ्याचा पुरावा काय, महाराज परस्त्रीला आई म्हणायचे, कारण माणसं पुराव्याशिवाय बोलत नाहीत. संत तुकाराम महाराजांचे अभंग आहेत, तसाच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः लिहिलेला अभंग आहे. महाराज म्हणतात त्या अभंगात काय म्हणतात, नाशवंत देहासाठी, नाशवंत देहासाठी अंतरला जगज्जटी, नाही नाही याती गोडी, लक्ष चौऱ्याऐंशीच्या जोडी, मनुष्य जन्म गेल्यावर रे काय करशील बारे, शिवराजे सांगे जना म्या तो सोडिली वासना, शिवराजे सांगे जना म्या तो सोडिली वासना. महाराज म्हणतात चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर आपल्याला मनुष्य जन्म मिळतो आणि तोच जर जन्म वासनेच्या हारीत घालवला तर आयुष्याची राख होते. मी वासना सोडले, तुम्ही सुद्धा सोडा. महाराजांचं चरित्र शिकवते. दुसरी गोष्ट शिकवले महाराजांनी, दुसरी एकमेव राजा आहे जगातला, एकमेव ज्याला सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन आहे, सुपारीच्या खंडाचं. पण छत्रपती शिवाजी महाराज की हे जय म्हणणाऱ्यातले साठ टक्के लोक व्यसन करतील, आता लिहून देतो. जय. पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच या देशाचे ज्ञानोबा राय, तुकोबा राय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. फक्त इथं बसायचं, टाळ्या वाजवायच्या आणि घरात गेल्यावर तंबाखू म्हणायचं, असलं काय करायचं नाही ना. बाप अख्ख्या घरात सुविचार लिहून ठेवतो, व्यसन करू नये. आणि संध्याकाळ झाली बापच पोरा सांगतो, जा जरा चुलीवरून सिगरेट पेटवून आण. बरं ते बेना असे ते जणू काय शिवजयंतीची ज्योत घेऊन आले. या व्यसन करणं म्हणजे मर्दानगी नव्हे. आयुष्यात व्यसन करणं म्हणजे मर्दानगी नव्हे, आयुष्यभर निर्व्यसनी राहणं यालाच शिवरायांचा खरा मर्द म्हणतात. व्यसन करू नका. मी असंच सांगत होतो, नगरला कार्यक्रम संपला तर एक माणूस माझ्या पैशाला मला म्हटला, दादा तू नेहमी सांगतोस दारू बाद असते, एका वाक्यात पटून सांग मला दारू बाद असते, मी आजपासून सोडली. म्हणून दोन काचेचे ग्लास आणि बेन्यान लगेच आणले. दादानो मी एका ग्लासमध्ये दारू टाकली, एका ग्लासमध्ये पाणी टाकलं आणि दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या. ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या मेल्या होत्या आणि ज्या ग्लासमध्ये पाणी होतं त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या. म्हणलं बघ बाबा, दारू एवढी बाद असते, दारू पेल्यामुळे किड्या मुंग्या मेल्या, आपण माणसं आहोत. मला म्हणला समजलं. म्हणलं एखादं तरी बेनं सुधारलं. म्हणलं तुला काय समजलं? म्हणला दादा दारू पेणं हे किड्या मुंग्याचं काम नाही, म्हणला त्याला फक्त मर्दाचं काळीज लागतं. हात जोडलो त्याच्या पुढं. आमच्या इकडे का आजीबाई बरं का कोल्हापूरला फार सुंदर म्हणते, शिवाजी महाराजांच्या काळातले मावळे कसे होते, सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण मागं नाही हटे. आताचे मावळे कसे आहेत, उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण बेन मागं नाही हटे. पोरांनो व्यसन करू नका. या महाराष्ट्रातली पोरं लय भाग्यवान आहेत. का माहितीये इथं बसलेली पोरं का भाग्यवान आहेत? हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातली तरुण पोरं यासाठी भाग्यवान आहेत. पोरांनो ज्या दिवशी तुमचा जन्म झाला त्यावेळी आपल्याकडे पोरं जन्मल्यावरती पाळणा म्हणला जातो. आणि ताईनो मोठ्या आवाजात सांगा, आपल्याकडे पोरं जन्मल्यावरती पहिला पाळणा कुणाचा म्हणला जातो? शिवाजी महाराजांचा. अरे आपल्या जन्मावेळी शिवाजी राजांचा पाळणा म्हणला जातो, याच्यापेक्षा मोठा काय संस्कार आहे? आणि जरा पोरांची, तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी शिवाजी जन्माला यावं वाटतं? वाटत असेल तर गेले दहा वर्षात इथं बसल्या किती बायकांनी आपल्या पोराचे नाव शिवाजी ठेवलेत? हात वरती करून दाखवा. दहा वर्षात, वीस वर्षात बघा. पोराचं नाव मोन्या, हितला मोन्या नव्हे, दुसरा मोन्या, हितला नव्हे. नावं जरा चांगली ठेवा नाही कसं होते परत अवघड होते. इथला नव्हे, जाताना पाकडी घेऊन जायचं आहे आम्हाला. हो बघा ना, पूर्वी वडिलांना काय म्हणलं जायचं? पूर्वी वडिलांना काय म्हणलं जायचं? शिवाजी महाराजांच्या काळात आबासाहेब. आबासाहेबांचं काय कर झालं परत वडील. वडिलांचं काय झालं? पप्पा. पुण्यात काय झालं असेल? पॉप. पूर्वी आईला काय म्हणलं जायचं? आई साहेब. आई साहेबांचं परत काय झालं? आई. आता काय झाले? मम्मी. पुण्यात काय झालं असेल? मॉम. मला कधी कधी प्रश्न पडतो, या मॉमचं भविष्यात बॉम्ब व्हायना म्हणजे बरं. तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी चांगली पोरं जन्माला यावीत? वाटतं? एक काम करायचं, सकाळी उठायचं, आपली पोरं ज्या शाळेत शिकतात त्या शाळेतल्या शिक्षकाला भेटायचं आणि शाळेतल्या शिक्षकाला फक्त एक सांगायचं की बाबा आजपर्यंत आम्हाला हे शिकवलंय. काय शिकवलंय शाळेत? क कमळाचा, भ भटजीचा, ग गवताचा, श शामृगाचा. इथून पुढं माझ्या पोराला क कमळाचा, भ भटजीचा, ग गवताचा, श शामृगाचा शिकू नका. इथून पुढं माझ्या पोरांना क कमळाचा नव्हे, क कर्मवीर भाऊराव पाटलांचा शिकवा, ब भटजीचा नव्हे, भ भगतसिंगाचा शिकवा, श शामृगाचा नव्हे, श छत्रपती शिवाजी महाराजांचा शिकवा. त्या दिवशी पिढी घडणार आहे. पण आज या मातीचं सगळ्यात मोठं दुर्दैव काय माहितीये? आज इथं अनेक तरुण पिढी, जरा काय झालं, घे बाटली कर आत्महत्या, कोण सोडून गेली घे कासरा कर आत्महत्या, आत्महत्या कर, कार्यक्रम सुटल्यानंतर कर, कासऱ्याचे पैसे मीन मंडळ भागवतो. पण मरताना एकदा तरी बापाचं फाटलेलं बनेल आणि आईच्या डोळ्यातलं पाणी एकदा आटवून मग आत्महत्या कर. आत्महत्या करायचं कारण काय? स्टेटस बघितलं नाही म्हणून आत्महत्या. बरं, याचा स्टेटस काय? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे तो का चुलताय काय आपला? पोरांनो, आयुष्यात स्टेटस ठेवत बसू नका. आयुष्यात स्टेटस ठेवत बसू नका. आयुष्यात स्वतःचा स्टेटस असा निर्माण करा की लोकांनी आपला स्टेटस स्टेटसला ठेवला पाहिजे. तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी असा एक राजा होऊन गेला ज्या माणसानं स्वतःचा स्टेटस निर्माण केला. आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचा स्टेटस ठेवतात. The name of Chhatrapati Shivaji Maharaj. Status चांगलं ठेवायला शिका. आणि दुसरी गोष्ट असते आत्महत्या करायची, ती म्हणजे बापानं आयफोन घेऊन दिला नाही म्हणून आत्महत्या. इथं बसल्या प्रत्येक तरुण पिढीला माझं सांगणं आहे, गरिबागत जगायचं नाही. दोन लाखाशिवाय मोबाईल आयुष्यात वापरायचं नाही, आयफोन शिवाय मोबाईल वापरायचा नाही, आयुष्यात बाटाशिवाय बूट घालायचं नाही, टायटन शिवाय घड्याळ घालायचं नाही, रेमंड शिवाय कपडे घालायचे नाहीत. जे काय करायचं आहे ते महागडं करायचं, पण जे काय करायचं ते स्वतःच्या जीवावरती करायचं आणि मग साम्राज्य उभा करायचं आणि बापाला अभिमानाने फिरवायचं. बापाच्या जीवावरती कोणी फिरतं, स्वतःच्या जीवावरती आयुष करायला शिवाजी राजांचा मावळाच व्हावं लागतं.
सोपं नाही स्वतःच्या जीवावरती उभा राहणं, मोठं होणं. महाराज सांगतात, निश्चयाचा महामेरू भौत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. अखंड स्थितीचा निर्धारू, कुठलंही संकट येऊ दे, डोळ्यापुढे फक्त छत्रपती शिवाजी महाराज ठेवा.